किती हा पसारा.
किती हा पसारा, चार दिवसात बघा सगळा पसारा गायब होईल.
हा ना, काम चालू आहे सगळं, सिलिंग वगैरे सगळं काम चाललंय.
सगळा काम चालू आहे, सिलिंग फिटिंग बिटिंग सगळा एकदाच.
एकदाच नाही.
सो गेस करा कुठला दुकान असेल.
जान्हवी, तुम्ही बिग बॉस मराठीच्या इतिहासातल्या सगळ्यात वर्स्ट कंटेस्टंट आहात.
<laughs> भाऊ बघला बिग बॉस लवर. <laughs>
सगळं.
हा कंटेस्टंट काय,
सगळी बसलो आम्ही लाईनशीर.
आता तुम्ही माणूस पण कशा आहात ना.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा Pankaj Thakur Vlogs या आपल्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज काय
हा?
काय ढेकर काय थकले ना?
दमलो दमलो.
मला काय बोलूनच दिला नाही, ढेकर दिला एवढं जोर.
या बघ थोडा सामान आणलाय.
हा, कुछ तो नया होने वाला है.
कुछ तो नया होने वाला है, अभी दिखाएंगे जाते जाते पनवेल में.
हा, तुम्ही ना, तुमची अलमारी आहे ती.
ते कपडे बघ. बाबा बाबा.
आणि आई आल्यात, मम्मी बसल्यात, आई आल्यात.
हो.
आई काय आहे? आई मला परत एकदा पोले काढायचे.
हा, काय बोलतो?
पोले पोले.
मग
पोल पोल पोल
हा
मग आता हानीन दळून हानीन
चुलीवरच.
चालेल, आपण बनवू.
बनवू आपण.
हा काय
हा इथं आई आले आराम करायला
आणि
हा, आणि
आणि
जा
भक्तीची.
आणि काम करायला नको.
काय पण नका काम करायला नको.
हा, काम करायला नको कसा
हा?
नाही, सगळं भक्तीनेच केला.
करते नाही ती. केला करते सगळा, जेवण केला, सगळं केला, लादी पुसली.
जेवण आता केला, लादी पुसली.
तरी पण करते काय?
मग
हा, केला केला.
दाखव दाखव काय झालं त्या भांडी घासता घासताना न रातीन नखा सगळी कारली.
मला चव चवळीची चवळीची भाजी बनवली मला.
चवलीची भाजी केलीस काय?
हो, चवलीची भाजी केली.
भाजी केली
वरण.
रातीन रातीन नखा कापली नख असा इच्छा क्रॅक झालाय.
सगळी कापली, फूट लागली असेल
मग
मम्मीला चांगलं की नाही?
नाही
नाही मम्मीला काय सांगेल ती? नका मी किती दिवस सांगते नखा कार नखा कार.
आता समजल, तू ब्लॉकला टाकलास तर समजल मम्मी.
हा समजेल.
समजेल.
सो चला आता जेवतो आणि जातो पनवेलला. पनवेलला पण काम आहे आणि जाता जाता काय काम आहे ते तुम्हाला आम्ही दाखवू.
हा
सो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत.
चला जेवून घेऊया.
आणि आम्ही मस्तपैकी मम्मी हे घरात नव्हते, संकष्टीचा ब्लॉग केलेला किती मस्त झालेला.
हो.
आम्ही दोघीच होतो घरात ना.
हो
काय उठल्या उठल्या झोपेतून उठल्या उठल्या पहिलं माझ्या मोबाईल मधले व्हिडिओ डिलीट केल्या, त्याच्यात तो व्हिडिओ ब्लॉगचे व्हिडिओ पण डिलीट झाल्या
डिलीट केल्या सगळ्या
सगळं.
सगळ्या पटापट.
सगळ्या.
असू दे चल जेवतो.
आता आम्ही सगळी जेवतो. तुमचा उपवास?
माझा नाही उपवास, माझा नाही उपवास बाबा, तेव्हा काल मुंबईशी जाऊन सगळा आणलाय.
नाही उपास.
हम्म.
याच्यामुळे एक दोन दिवस ब्लॉग लेट होता, पण नंतर होतील कंटिन्यू.
हा हा, आता फक्त तुमचे आशीर्वाद ठेवा, आता
यस,
चालेल चालेल बाबा, तुझा
काम
मोठी
धंदा चालेल.
सक्सेस.
उडी मारतो का आता?
हम्म, आई बोलतात
चालेल धंदा तुझा चालेल.
हा, इथे तर.
चला, आज नॉर्मल जेवण, भाजी चवळीची, घरांची चवली काय, घरांची गावठी चवळी,
हा.
मुगाची डाळ.
पापड, मुगाची डाल
डाल देऊ ना?
हा, थोडी
आणि डाल काय ही आयोने आणली, आयोने आमची भाजी आणली.
हा, आई घेऊन आलं, लागले असं समजलं ना, तर आई लगेच घेऊन आलं जेवण.
हा
जेवण घेऊन आली भक्ती. भक्तीच्या हाताला लागलंय.
हा, त्रास
लागला समजला तर लगेच काय.
लागला तर लागला, नाही तर मग मी जेवण ठेवणार.
नको बोलतात. बस.
चला आता मस्त भाजी ताव मारतो आज.
या काय आहे आई?
हा, तिथं याचं पव्यांचं पापड,
पापड,
पव्या.
पव्यांचं मग पव
तव्यांचं म्हणजे
पव.
पव
पवा, पव्यांचा,
पव्यांचं. अच्छा,
पव्यांचं.
तुला पापड देऊ काय?
मला काय चावायचं?
पोह्यांचे.
पोह्यांचे पव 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 गोविंदा पव.
पव.
चला जेवा.
चला जेवा.
जेवा.
चलो, जेवण वगैरे मस्त झालं आमचा.
आणि आता आम्ही दोनच मिनिटात मिनिटात पोहोचणार आहोत गाल्यावर.
हा.
आणि गाल्यावर जाता जाता पण कामा मागे सिमेंटची गोण आणि रेतीची गोण, आणि दोन तीन दिवस ही शाल गाडीतच आहे,
हो, सिमेंटची गोण आणि रेतीची गोण गाडीतच आहे. हा, सामान वगैरे पोचवायला मग सेट खराब होतो त्याच्यामुळे.
खराब होतो. आणि साऊंडची वायर, म्हणजे काय प्लॅनिंग असेल ते सांगा तुम्ही.
आणि जाता आता साऊंडचे आहे का? हा,
आता गाला पण दाखवतो आमचा गेल्यावर तिथे.
हे बघा हो.
चला,
<laughs> कपडा घालता घालता माझी पट्टीच निघाली आणि त्याची पण अं, दुखायला लागलं तर पेन किलर खाऊन निघाले मी.
पट्टीच निघली. आणि गाल्यावरून निघालो आता पनवेलला डायरेक्ट फर्निचरचं सामान आणायला.
पनवेल. हम्म.
लय घाई आहे लय, म्हणजे या चार पाच दिवसातच ओपनिंग करायचे आहे.
<laughs>
आणि तुम्हाला गाला दाखवते आणि तुम्ही ठरवा चार पाच दिवसात होईल की ना होईल.
हम्म.
डेंजर. चला आता दोनच मिनिटात पोहोचू
आणि काय आहे ते सगळं आम्ही रेडी झाल्यावरच सांगू तुम्हाला.
सांगू, तोपर्यंत तुम्ही गेस करा की नक्की कुठला बिझनेस करतो आम्ही.
हा, काय असेल. <laughs>
चलो आता गाला दाखवूया.
हा. चला, दोन मिनिट,
अरे बाय,
हळूहळू दोन मिनिटातच आम्ही पोचलो शॉपवर.
ये झिरो पॉइंट फाइव का मिल गया, आधा एम एम.
आधा एम एम का है।
आणि
हाँ, वही वही चाहिए था।
ठीक है.
किती हा पसारा.
किती हा पसारा, चार दिवसात बघा सगळा पसारा गायब होईल.
हा ना, काम चालू आहे सगळं, सिलिंग वगैरे सगळं काम चाललंय.
सगळा काम चालू आहे, सिलिंग फिटिंग बिटिंग सगळा एकदाच.
एकदाच नाही
सो गेस करा कुठला दुकान असेल, कमेंट करून सांगा. का सगळा आपला वायरिंगचा सामान नाही इथं ठेवताय ना
त्या काय आहे? अच्छा,
बोर्ड या इस, इसमें ही लगा दिया.
वो सेंटर वही आ रहा है ना उसका।
हाँ हाँ हाँ, चलो निकालते हैं ना गाड़ी में सीमेंट की गोणी.
सगळं करत घेतलं हळूहळू. काय सिमेंट की गोणी.
असा हा योग गाला आहे. आता फक्त दोन नाही तर तीन दिवसात अं, दिसेल का तो, म्हणजे किती चेंज होतो आणि काय होतं आणि काय होणार आहे. खूप एक्सायटेड आहोत आम्ही. इथेच ठेवली सिमेंटची गोण टाकली आणि अख्खा गाडीत धुलोरा सिमेंट.
ना डायरेक्ट ना. अच्छा, तेव्हा तू बोंबललीस.
अख्खा नाक, हा अख्खा नाका विकत गेला सगळा.
काचा उघडायला पाहिजे होता. एकदा क्लीन करायला लागेल गाडी.
हम्म, घाण झाली ना.
आता बघ,
हम्म, नका झटकू नका, सगळं नाकात जाईल ना, परत सर्दी होईल.
अभी आपको कुछ लगेगा क्योंकि हम जा रहे हैं पनवेल. नाही ना?
आम्ही आलो पनवेल.
सनमायका बघायला आणि पावसाने नको केलाय नको.
पाऊस एवढा पडतोय ना बाबा बाबा, सांगून फायदाच. आता तो थोडासा कमी झाला, पण एवढा पाऊस आहे का.
कमी झालाय हो. तरी तीन चार दुकानं धावलो ना आम्ही. आता जास्त धावायची कॅपॅसिटी नाही, जवळजवळ चार दुकानं धावलो.
हा हा
आता जे पहिले दुकानात गेलेलो ना तिथंच चाललोय.
हा, कारण
थोडा हेवी आहे पण जाऊ दे, बरं आहे. आणि ऑर्डर आम्हाला लगेच पाहिजे होती पण लगेच नाही भेटत, दोन दिवसात.
हा
असो लेट पण थेट जाऊ.
हो हा, पण तिथे पहिल्या ह्याच्यात बघितलं तोच चांगला वाटला, म्हणजे असं शायनिंग वगैरे भारी होता, नवीन पॅटर्न होता ना, छान होता.
चांगला वाटला, नवीन पॅटर्न होता. हा छान होता.
चला तर. आणि पाऊस, एवढा पाऊस लागलाय की एवढे दिवस घरात असतो तेव्हा पाऊस नसतोय, आता बाहेर निघलो तर पाऊस.
पाऊस नको केलाय नको पावसाने. नसत नसत काय बोलायचा. झाले आमचे हाऊस न पका पडते पनवेल मध्ये पाऊस.
<laughs> हे बघा अशी दुकानं आहेत.
कुठे आहे आपला दुकान शोधूया पहिले.
आपण पुढे आलो ना चालत.
नवीन पनवेल मध्ये हो. हे काय यो इथं टर्न मारलेला ना आपण.
हा हा हा, बरोबर.
नवीन पनवेल खांदा कॉलनी मध्ये आहोत. खांदा कॉलनी.
थंड. दमून थकून भागून पावसान भिजून आलो.
धमाल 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 दे धमाल
ते तुमचं नेहमीच आहे, तुम्ही आम्हालाच चालत.
धमाल दे धमाल. सनमायका आलेला आहे.
आणि घरात कोण आहे?
धमाल दे धमाल
तुम्ही कधी आले?
धमाल दे धमाल.
आ
आता
जेवले नाही ना? आपण जेवू.
चिंबोरे पकडू.
पगोले म्हणले
टाकलेस?
मांडलं
त्या काय भेटल्या बघ मस्त
आता तू बघ.
आता आता भेटले पाहिजे बस.
त्या भेटल्या
त्या बघ
गया
बघ काय
भेटले काय?
भेटल्या.
आयला तर काय. खुशखबर खुशखबर खुशखबर.
फ्लॅश फ्लॅश.
बाबा हो,
हो
शेतांच्या शेतांच्या कशा आहेत.
मस्त ना किती.
उद्या कामच झाला.
कधी लावलेले भाऊ?
आता तुला दाखवतोय की नाही तू बघ.
हा
या भाऊंचं काम भारी नाही का? मुऱ्या काय चिंबोऱ्या काय.
मुरले ते असला तर हे
आता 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 मोऱ्या होतील काय?
ए जाम झाली.
काम ही.
काय हव रे, लगे मांडूया उद्या.
जुगाड करते साहेब.
गमलेच त्या.
यो बघा सनमायका आणला मम्मी.
याला
कशाला?
तो आरशांच्या भोवताली असा आणि काउंटरवर.
सनमायका.
जान्हवी, तुम्ही बिग बॉस मराठीच्या इतिहासातल्या सगळ्यात वर्स्ट कंटेस्टंट आहात.
<laughs> भाऊ मागला बिग बॉस लवर. <laughs>
सगळं
हा कंटेस्टंट काय,
सगळी बसलो आम्ही लाईनशीर.
आता तुम्ही माणूस पण कशा आहात ना, यावर सुद्धा
बिग बॉस, बिग बॉस.
जान्हवीची वाट लावले आल्या आल्या.
लोकांना प्रश्न आहे.
ती बरं असते.
आम्ही बिग बॉस बघता बघता जेवलो सगळी. मम्मीचा मम्मी जेवून झाल्यावर झोपल्या आणि दादा पण गेले वर. सूरज भाऊ जेवून गेले आणि मी सगळा किचन आवरला आणि हे तुम्हाला दाखवते. काहीतरी झोपे हो कंट्रोल. <laughs> मी बिग बॉस बघता बघता डायरेक्ट गुल. मी अर्धा बिग बॉस बघितला आणि मी जेवता जेवता मग अर्धा झाला आणि नंतर किचनमध्ये गेली भांडी घासायला. हो हो इथं बघा, हे बघ काय <laughs> काहीतरी झोपे हो कंट्रोल पाहिजे का नाही.
Good night, good night.
Good night. आणि हे जे चिंबोऱ्या भाऊंनी पकडलेले आहेत बाबा, ते चढतात वरती, त्यांचं उद्या काम फत्ते, म्हणजे उद्या याचा रस्सा होणार आहे. उद्या दुपारी जेवणाला चिंबोऱ्या मस्तपैकी. चलो आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. असेच आमच्या ब्लॉगना सपोर्ट करा. सॉंग्स येतात, सॉंग्सना पण खूप सारा सपोर्ट भेटतो, खूप सारा प्रेम भेटतो. असाच प्रेम ठेवा आणि उद्याचा येणारा ब्लॉगसुद्धा एन्जॉय करा. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. Bye bye.